नमस्कार, स्वाद अन्नपूर्णा या आपल्या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण पौष्टिक अशा मखाने चिवड्याची रेसिपी पाहणार आहोत. हा चिवडा अगदी पटकन तयार होतो, कमीत कमी वेळामध्ये व चवीला तर अगदी अप्रतिम लागतो. चटपटीत खाण्यासाठी असं आपण हे हेल्दी रेसिपी तयार करून ठेवू शकतो. मुलांनाही टिफिनमध्ये देण्यासाठी अगदी योग्य रेसिपी आहे. आपण आता इथे थोडेसे ड्रायफ्रूट्स घेतलेत, काजू, बदाम, बेदाणे, शेंगदाणे असे. तर थोडेसे आपण ह्याला खरपूस रंगावरती तळून घेणार आहोत. अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये हे सर्व छान असे तळून तयार होतात. शेंगदाणे घालून घेऊया. आपण आपल्या आवडीनुसार इथे ड्रायफ्रूटचा कमी जास्त वापर करू शकता. असे तयार करून ठेवल्यामुळे चिवडा आपल्याला मुलांना खाण्यासाठी देता येतो. टिफिनमध्येही हा तुम्ही चिवडा देऊ शकता व अगदी पौष्टिक अशी ही रेसिपी आहे. आता आपण याच्यामध्ये थोडेसे बदाम घालून घेऊया. बदामही आपल्याला चांगले सोनेरी रंगावरती तळून घ्यायचे आहेत. छान असे कुरकुरीत होतात. मग आपल्याला जर ड्रायफ्रूट्स घालायचे नसतील तर फक्त आपण इथे शेंगदाण्याचाही वापर करू शकता, काही हरकत नाही. आपण आपल्या आवडीनुसार ड्रायफ्रूट कमी जास्त करू शकता. तर छान असे सर्व ड्रायफ्रूट्स आपले तळून झालेले आहेत. मी आता पुन्हा एकदा कढईमध्ये 1 चमचा तूप घालून घेतलं आहे व 3 वाटी मखाना घेतला आहे. आपण आपल्या आवडीनुसार जेवढा चिवडा बनवायचा असेल तेवढा तुम्ही मखाण्याचा वापर करू शकता, काही हरकत नाही. अगदी 5 ते 7 मिनिटांमध्ये आपला मखाना भाजून तयार होतो. पाहू शकता तुम्ही किती छान असा अगदी कुस्करत आहे. आता आपण एका प्लेटमध्ये ह्याला काढून घेऊ व पुन्हा एकदा कढईमध्ये 1 चमचा तूप घालून घेतलं आहे. आपण इथे तुपाऐवजी तेलाचाही वापर करू शकता. मी इथं 1 चमचा लाल तिखट घालून घेतलं आहे, पाव चमचा हळद, थोडासा कढीपत्ता घालून घ्यायचा आहे जेणेकरून फोडणी अगदी खमंग लागते. आपण इथे जिरे मोहरीचाही वापर करू शकता, काही हरकत नाही. थोडासा मी भजी मसाला घातला आहे व पाव चमचा चाट मसाला, जेणेकरून छान अशी अगदी चटपटीत ह्या मखाण्यांना चव येते. व चवीप्रमाणे मीठ घालून घेऊ व छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. एकसारखं हलवून झाल्यानंतर आपण जे मखाणे भाजून घेतले होते ते घालून घेऊया व अलगद हाताने ह्याला सर्व मिक्स करून घ्यायचं. गॅस आपल्याला आता कमी करायचा आहे जेणेकरून आपला मसाला खाली जळणार नाही. एकसारखं हलवून झाल्यानंतर आपण जे इथे ड्रायफ्रूट तळून घेतले होते ते घालून घ्यायचं आहे व पुन्हा एकदा छान असं ह्याला मिक्स करून घेऊ. एकसारखं हलवून घ्यायचं आहे आपल्याला, जेणेकरून सर्व मखाण्यांना आपला मसाला लागला जाईल. अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये हे सर्व मिक्स होतं. छान असा हा चिवडा तयार झालेला आहे. पाहू शकता तुम्ही कलर तर किती फार सुरेख आलेला आहे आपल्या मखानाच्या चिवड्याला. खाण्यासाठी अगदी हेल्दी अशी ही रेसिपी आहे आणि पटकन तयार होते मेन म्हणजे, आणि कमीत कमी साहित्यामध्ये व मुलांना तुम्ही टिफिनमध्ये देऊ शकता किंवा इव्हनिंग स्नॅक म्हणूनही तुम्ही त्यांना बनवून ठेवू शकता. अगदी हेल्दी रेसिपी आहे. मग कशी वाटली आपली मखाना चिवड्याची रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका छान रेसिपीमध्ये. धन्यवाद.